जीवराव नुसता भरून गेला हो का, पाणीच निघना कालच्यान. आता हो का ही एवढं वलवली पलीकडे साईडला ते वाळलं दिसते का वरनं, ती वलवली या कोपरा राहिलाय थोडा तो का ती ते असाच कोपरा राहिला या. ही झालं हो का, ही पाईपलाईन इथनी केलेली आहे त्या दिवशी, ती पाणीच मुरते सगळं त्याच्यावर. बघा हे कडेला नळ्या सोडल्या तिथं, आता नळ्या आणल्या दोन तीन आणि ते सोडलं इथं. असं वरगळीन जाते वर पळभर तिकडं लय पाणी घेतलं. खालच्या तुकड्यात मकत निघायला लागले पाणी, तो दिसलं पाईपलाईन मुरून डायरेक्ट खाली खालच्या तुकड्यात निघायला लागले. आणि हे चाळवावं लागते वायस वायस तुम्हाला सांगतो, असं चाळवल्याशिवाय भिजत नाही. नुसतं जीव होऊन गेलाय नुसता बघा. असं थोडं थोडं खोऱ्यानं हे केलं का पाणी जातंय निघून. पाण्यात उभं राहून राहून नुसतं पाय चालतं निघायला लागली, दमान जातं या. कालच्या दोन दिवस झालं मोटर चालू आहे, आज पिन वलेल का नाही खरं. हरभरा टाक म्हणते पुन्हा, मग आता हरभराच टाकाव, थंडीनं चांगला पिन येईल. भुईमुगाला टाईम पिन आहे अजून. मग फणून दगाड दगाड जरा मोठं मोठं आहे ते याचाव आणि रोटरतो. खात मिळला मिळला एखादा एखादा डॅम्पिंग बघतो, नसलं तर हाय असं हरभरा टाकतो. काय खाया परत होईल ते होईल, एखादी बॅग पिशवीत टाकतो हरभऱ्याची. मुरमराच रान आहे हो, ह्याला खात लागते रिटून तेव्हा पिकतंय बघा. एवढं पाणी मारतंय अडीच इंची, मागणं तीन इंची नळायच्या, पुढं अडीच इंची आहे, पाचची मोटर आहे मागं. बघा ते खाली गेलं, वल्लच पाहिजे का म्हणून गरारून वलवतोय. वलवून जरा फणलं, दोन रोज हळकू देऊन जरा फणलं, बुडवून जरा फणलं, पुन्हा मुरुम वर निघाला आणि रोठारलं. मग जरा रान पहिल्यांदाच भिजवायला लागलो या. ह्याच्या आधी एकदा फक्त कडदान फिरलंच मटकी, नाहीतर काय नाही. आणि एक साल बाटो पण पाणी ही पहिल्यांदा ह्या रानाला दोन वर्ष रान नीट करून झालं ही तुकडं, पण पाणी पहिल्यांदाच द्यायला लागलो. अहो तर लय वेळा ह्याला रोठारला आणि हे पडले म्हणून तर जरा मुरुम बारीक झाला या. आज हाय अंकिताचा बड्डे, नाग मामा मामी येणार आहेत, पण आमचा मामा मामी येणार आहे, त्यांना जाऊन आता मटण ही आणतो की जाऊन पुन्हा आज केक मटण घेऊन येतो. पाहुणे यायचे ती म्हटल्यानंतर बोलवून घेतली ते आपणच. अंकिता म्हणली मामाला मामीला बोलवाई, सगळ्या मामात ते मामाचा स्वभाव चांगला आहे हो, म्हणून अंकिता म्हणली बोलावा माझ्या वाढदिवसाला कोणतर असा म्हणून बोलवले बघा. एवढा कोपरा राहिला आता बोलायला, एवढा कोपरा बोलवतो. चार वाजेपर्यंत लाईट असते या, पुन्हा लाईट जाते या. एकदा लाईट गेली मग पुन्हा आज संध्याकाळपासून संध्याकाळी लाईट टाकते, मग रात्री कोणी इसकं घालायची तर दिवसा आहे तोपर्यंत उभा राहून आपलं रोट वरवून घेतलेलं चांगलं. उद्या दिवस जाऊन परवा दिवशी लगेच मुरमाटाचा ह्याला काय चिखल होत नाही काय नाही, खाण काढायचं आणि लगेच रोटारायचं.
घोड्यागत नुसतं पळतंय पाणी एकाकडून. आणि ही बावट दुखायला लागलं वडून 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 हो का, दंड करावं लागतं असं. आणि ह्या मुरमाडातलं काय वडायला बी येत नाही. आणि खोऱ्या हो का ही बाद झाला, हिरीतल्या कामाला खोऱ्या दिलेला ते पाक सफाई झालाय, तिरका थोडा सुद्धा नाही. तिरका असला का त्यात मटेरियल येतं जरा ना. तर कोण कोण देताय अंकिताला शुभेच्छा सांगा. मग तर सकाळी उठल्या उठल्याच दिली द्या आमच्या अक्कानं. ही खालच्या तुकड्यात पाणी निघतंय डायरेक्ट. काय त्या पाण्याला म्हणावं, पाईपलाईन पाणी लय जिरतंय हो. मुरुम निघलेला आहे ती पाईपलाईन कुठं नाही तर पाणी त्या टोकाला सोडलं खाली निघतंय. ही असली सिस्टीम आहे आमच्याकडच्या रानाची मुरुमाची. तुमच्याकडे आपलं बरं आहे, काळं रान आहे, पाईपलाईन करणार तर काय करा. आमच्याकडे पाईपलाईन केली आणि दगाड जर निघलं तर मांदाव तुम्हाला सांगतो मुजवायला पैसे जातात. मध्ये आता तेवढी दहा पंधरा पंधरा नाळीचीच पाईपलाईन मुलकाची शिप चाललं, कारण दगाडच मुलकाच होतं. निवडून निवडून माती टाका लागते आणि पुन्हा मग वरनं टाकायला लागते. हे असलं आहे आमच्याकडं कंडिशन. काळं रान लय भारी. ती माळाची रानं पाण्याला पण येते ती, माती काय लवकर होत नाही. तर खालचे तुकडे पिरून पिरून बघा ते मका पेरल्या उगवले, खालच्या तुकडे चांगली माती झाली आता बघा. पेरून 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 चांगली माती झाली ती. तसं आता हे जमीन आता एकदा मनावर घेतलं का होतंय. झालं का नाही तुमचं जेवण बिवण? माझं मगाशीच झालंय बारा वाजता, पण सकाळ धरून इकडं झालं तू विकासराव आलता, गप्पा मारत बसलो ह्या इथं जरा. त्याला ते शेवऱ्या दिले त्या, ती शेवऱ्याचा ताटवा हाया खालचा, ते आपलाच हाया. आणि ह्याचा म्हणलं मेंढरा असेल त्याच्या मेंढरा आहे ती कोकरी, ही कोकऱ्यासनी ह्याचा म्हणलं मैत्राय गडी कामावर पडतो आपल्या कुठल्या पण कामाला येतो. सर म्हणलं का येतं नाही म्हणत नाही. मैत्राला आपण बिन जीव लावला पहिलं का नाही सांगा. नुसतं त्यानं लावून काय करायचं, दोघांनी एकमेकाला लावला तर हाय. आपल्या दोन शेळ्या त्या घरापासले पेपर त्याला सरत नाही. पाणी मात्र लय घेतं हिरान, अफाट रान घेते. मकाची पसर पडली दारात, मका काल करून घेतली त्याची पसर पडली आहे. ती मकाशी पसरू लागून व्हायचा आलो. ताण लागली आता. ह्या हिरीचं पाणी मी पित नाही बघा, कारण ही हिर हाय वर पुरुष भरून ती सगळं वाड्यात हिर आहे, त्यामुळे घाण पाणी असतं, हे येत नाही. डायरेक्ट बोरचंच आपलं ते पितोय. त्यात कस पडन ती समाय हिर आहे ती लय गादाळण गाळण मुलका झाला, त्यामुळं पाणी एवढं त्याचं ही लागत नाही.
थोड्या वेळ वलवाज येतं, जाऊन आपलं पाणी पिऊन यायचं आणि पुन्हा अजून चार वाजेपर्यंत आज कसले होतंय वलवायचं. आता ह्या कडेने गेले पाणी, आता ही कडकडे राहिले का, ह्या कडे दड करून न्यायला लागतं. एवढ्या कोपऱ्यासाठी दंडाने पाणी न्यायला लागतंय. बघा हिथनं पाणी असंच दंडाने ही कोपरा ही बांध आहे, ही मी उभा राहिलो ही बांध आहे, हिथनं इकडं चलत्याच आहे आणि हिथनं इकडं आपलं आपलं आहे. ह्या कोपऱ्याने वलावं लागतंय ना, तेव्हा ते पाणी मकत खाली पडायला लागलं. <laughs> काय करावं या पाण्याला, अवघड आहे का. नळी मला वाटतं अजून एक दोन आणावं लागते, कारण आता मेन पाईपलाईन लय त्रास देणार आहे. पाईपलाईन जागोजाग सोडावं लागणार आहे, तेव्हा ती तिकडं त्या कोपऱ्यात पाणी जाणार आहे. पाईपलाईन एकाकडे नसते ना, टेन्शन नव्हतं. ती एकाकडे घेतली नाही, मधनं आतनं एक दीड वाफ्यातनं घेतली, त्यामुळे राडा झालाय सगळं. बघा झाली का तुमची दिवाळी सुट्टी बरी? पोरांची शाळा आता उद्यापासून भरती बघा आमच्याकडच्या. आज ग्रुपवर मराठी शाळांच्या आलं या, उद्यापासून लावायची आकाला ही शाळेत नाव नाही अजून, पर आपलं जाऊन बसणार का पुढच्या वर्षीच नाव घालायचं. सहा वर्ष आता तिला कंप्लीट झाली, पुढच्या वर्षीपासूनच घालवायचं. जाऊ तेवढंच तिची आपलं वय मोठं झालं का बुद्धी वाढते तेवढीच. मगाशी भुका लागल्या होत्या, तुरी खाल्ली. तुम्हाला सांगतो तुरी सोडून शेंगा चांगली आहे तुरी, या तुरी खायला तुम्ही पिन. नागमामा आता येतेलच. आता किती वाजले त्या, सव्वा एक, तीन वाजेपर्यंत येतेलच. लवकरच या म्हणलंय आपलं पावसा पाण्यावर. काल जरा थोय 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 चिरंगाट आलं तर तिकडं टेंभुर्णी साईडला लई पाऊस पडलं म्हणते. मग बाकी काय सगळ्यांचं बरं आहे का नाही? दिवाळी सुट्टीत येते ती बघा. आता एक सांगोलवरनं फॅमिली यायला लागली आहे भेटायला, थोड्या वेळात येतो म्हणली ती. अजून घरी जावं लागेल मला. दिवाळी सुट्टीत बरीच लोकं गेली बघा भेटून, आसपासच्या गावाची, मुंबईची पण दिवाळी सुट्टीला आलेली येते ती, जात जात भेटून जाते ती. भेटलेलं बरं असतंय, बरं आहे का नाही? तर तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये. आणि माझा हा व्हिडिओ कुठनं बघते ती ते पण सांगा कमेंटमध्ये. हरभरा पूनम पेरा म्हणते पेरू का नग ते पण सांगा.